आता सर्वांकडं अँड्रॉइड फोन्स आहेत आणि त्याचे कॅमेरे फार चांगले आहेत, तर त्यामुळे त्याच्यात त्या कॅमेऱ्यामध्ये एखादा व्हिडिओ आपण शूट केला तर त्याची साईज फार मोठी होते, एच डी क्वालिटीचे व्हिडिओ होतात. प्रॉब्लेम काही नाही, प्रॉब्लेम असा येईल पुन्हा तुम्हाला की जर तुम्हाला कुठं हा व्हिडिओ शेअर करायचा असेल तर ते शेअर करताना साईज कमी लागते, किंवा मग तुम्हाला जर कुठं ऑनलाईन स्टोअर करायचं असेल तर तुमचा डाटा पॅक जास्त जाईल, नेट जास्त लागेल. त्यासाठी आपण पाहूया की व्हिडिओची साइज कमी कशी करायची. समजा हा हा एक व्हिडिओ आहे मी बनवलेला पी पी टीतनं फोटो अल्बम कसा करायचा. हे पहा, याची साईज आहे तीनशे एकोणतीस एम बी. आता हा व्हिडिओ मला कमी करायचा आहे याची साईज, तर त्यासाठी एक सॉफ्टवेअर सांगतो. असे हजारो लाखो सॉफ्टवेअर आहेत, परंतु मला जे योग्य वाटलं ते सॉफ्टवेअर तुम्हाला सांगतोय. आपल्याला आहे हे ए व्ही एस, आपलं A V C any video converter. हे तुम्हाला ऑनलाईन घ्यावं लागेल, फ्री आहे तसं. आणि हे ज्यावेळेस तुम्ही ओपन कराल त्यावेळेस मी सुरू हे सुरुवातीला अगोदरच मी कन्व्हर्टिंगला टाकलेला आहे फोटो अल्बम, म्हणजे जेणेकरून आपला ह्याला वेळ लागतो थोडासा, हे फार मोठा असल्यामुळं. आणि या साईजमध्ये टाकला बघा, इथं इथे एक साईज दिली तुम्हाला. तर आपल्याला जर एखादा व्हिडिओ कन्व्हर्ट करायचा असेल ज्यावेळेस त्या आणि हे सॉफ्टवेअर तुम्ही ओपन कराल त्यावेळेस इथं ॲड व्हिडिओ फाईल्समध्ये जायचं आणि मी हाच व्हिडिओ इथं कन्व्हर्टिंगला टाकलेला आहे, पी पी टी फोटो अल्बमचा हाच व्हिडिओ इथं आलेला आहे. हे पहा, इथं आत्ता आला इथं, हा पहिलंच मी कन्व्हर्टिंगसाठी टाकलेला आहे, याची मी टिक काढतो म्हणजे हा परत कन्व्हर्ट होणार नाही. ठीक आहे, ज्यावेळेस आपण हा व्हिडिओ इथं टाकू त्यावेळेस त्याचा प्रिव्ह्यू आपल्याला इथं दिसणार आहे. समजा हे प्रिव्ह्यू त्याचा, म्हणजे इथं तुम्हाला ते कसं प्ले होतं ते दिसणार आहे. हे पहा, इथं वरच होते कन्व्हर्ट. ठीक आहे, हे कन्व्हर्ट होताना हे ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ फाईल ॲड कराल तर इथं टिक करायची याच्यामध्ये आणि कन्व्हर्ट नाव असं म्हणायचं. ते कन्व्हर्ट नावाचा एक पर्याय असतो, इथं स्टॉप येते. आता सध्या का स्टॉप येते तर हे कन्व्हर्टिंग सुरू आहे, हे स्टॉप करायचं का म्हणून स्टॉप पर्याय येतो हे वरच्या फाईलचा. आता आपल्याला ही फाईल जर कन्व्हर्ट करायची असेल तर इथं ह्या फाईलवर टिक केल्याने इथं कन्व्हर्ट नावाचा पर्याय येईल, जर तुमच्याकडे दुसरी फाईल कुठलीही चालू नसेल तर. त्यानंतर इथं कन्व्हर्ट नाववर क्लिक करायचं, मग कन्व्हर्ट होत होतो. ह्याचा आउटपुट आपल्याला काय पाहिजे, म्हणजे याचा एम पी थ्री करायचा आहे, एम पी फोर करायचा आहे, कुठल्या साईजमध्ये करायचं आहे, हे पण इथं काही इथं साईज आहेत, व्हिडिओ ऑप्शन इथं भरपूर साईज आहेत. हा ओरिजिनल आहे आणि हे कमी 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 होत गेले आहेत. हे जे साईज आहेत की नाही एकशे शहात्तर बाय एकशे चौवेचाळीस, ह्या जर साईजमध्ये आपण हा व्हिडिओ कन्व्हर्ट केला तर जवळपास फक्त पाच एम बीच्या आसपास ह्याची साईज होईल. ह्याची ओरिजिनल साईज आहे साडेतीनशे एम बी जवळपास. आणि जर जसं तुम्ही खाली खाली जाल तसं तसं याची साईज कमी कमी होईल आणि जसं वर जाईल तसं याची साईज वाढेल. आता मी तुम्हाला हे सहाशे चाळीस बाय चारशे ऐंशी या साईजमध्ये आपण हा व्हिडिओ कन्वर्ट केलेला आहे. आता हे पहा, ओपन आउटपुट फोल्डर करतो मी. ठीक आहे, याला कट करतो, याची थोडीशी माहिती देतो. हे व्हिडिओ ऑप्शन पुन्हा हे ऑडिओचं आहे. आता समजा हा तर मी कंप्लीट केला समजा, आणि समजा मला हा व्हिडिओ एम पी थ्री करायचा आहे, तर इथं आपण क्लिक करू आणि इथं ऑडिओ फाईलवर क्लिक करायचं. ऑडिओ फाईलवर क्लिक केल्यानंतर इथं एम पी थ्रीमध्ये तो कन्वर्ट होणार आहे. पुन्हा इथं आला बघा कन्वर्ट नाव, म्हणजे त्यावेळेस तो एम पी थ्रीमध्ये कन्वर्ट होईल. ह्याचा फायदा काय होईल या सॉफ्टवेअरचा की पहिली गोष्ट व्हिडिओची साईज कमी होईल, आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर आपण समजा सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आपण बरेच गीत बसवतो, त्यावेळेस काय होतं की आपण यूट्यूबवरचं गीत बसवलं किंवा कुठलंही बसवलं तर त्या गाण्यात जर कदाचित मिक्सिंग असेल, एक गाण्याला दुसरं गाणं जोडलेलं असेल, तर ते आपल्याला समजा ज्यावेळेस वाजवायचं आहे, ज्यावेळेस मुलं परफॉर्मन्स करणार आहेत त्यावेळेस ते गाणं तिथं त्या याच्यावर वाजवता येणार नाही आपल्याला ॲम्प्लिफायरवर, त्यासाठी एम पी थ्री फॉर्मॅट लागेल. तर या ठिकाणी आपण अशा प्रकारे या सॉफ्टवेअरमधनं त्याचा एम पी थ्री फॉर्मॅट करून घेऊ शकतो. ठीक आहे, आता याचं आपण आउटपुट फोल्डर बघू. हे पहा, हा आता याची साईज बघा, याची साईज तुम्हाला परत एकदा दाखवतो. प्रॉपर्टीजमध्ये जाऊ आपण, याची साईज आहे तीनशे एकोणतीस एम बी आणि याची साईज आहे त्रेचाळीस एम बी. किती कमी झाली बघा साईज फक्त ह्या. पण एवढं आहे, याची क्वालिटी थोडीशी कमी होईलच, कारण हे आपण याच्यामध्ये आपण काय केलं होतं, एम पी फोर होता आपला पर्याय, व्हिडिओ फाईलमध्ये एम पी फोर केला होता आपण, सहाशे चाळीस बाय चारशे ऐंशी या साईजनं आपल्याला त्याला बनवलं होतं, त्यामुळे तितका झाला. जर आपण याच्यामध्येच जर एकशे शहात्तर बाय एकशे चव्वेचाळीस करू तर तो नक्कीच चार पाच एम बीच्या आसपास होईल. आता हा व्हिडिओ बघा असा वाजतोय, म्हणजे याची क्लॅरिटी तुम्हाला कितपत कमी वाटते बघा.
हॅलो, आता आपण पाहूया पी पी टीमध्ये फोटोचा अल्बम कसा तयार करायचा ते.
याचा ऑडिओ तेवढा मी माईक मायक्रोफोन लावल्यामुळे थोडंसं कमी येईल तुम्हाला आवाज.
समजा आपल्याला एखादी इन्सर्टमध्ये जातोय.
आता हा आताचा व्हिडिओ आहे आणि हा आपला ओरिजिनल व्हिडिओ आहे.
वर. हॅलो, आता आपण पाहूया
बघा साईज म्हणजे तुम्हाला क्लॅरिटी किती कमी वाटते किती जास्त वाटते ते बघा.
मोठी.
थोडा बहुत फरक पडेल, म्हणजे जास्त पण नाही पडणार, पण जसं जसं तुम्ही साईज कमी कराल तसं जास्त फरक पडेल. जर एकशे अठ्ठावीसचा केला तुम्ही तर ते काय होईल की आपल्याकडे जुने मोबाईल होते त्या हिशोबानं तो व्हिडिओ चालेल. म्हणजे आपल्या मोबाईलमध्ये सगळ्याच प्रकारचे व्हिडिओ चालतात सध्याच्या अँड्रॉइड फोनमध्ये, परंतु जुन्या मोबाईलमध्ये नाही चालणार ते व्हिडिओ. ठीक आहे, thank you. हां.